नाही सुनियोजित दंगल आहे राज्यामध्ये महायुतीच्या विरोधात ईव्हीएमच्या माध्यमातून आंदोलन निर्माण होत होत ईव्हीएमच्या आंदोलनावरून लक्ष भटकवण्यासाठी या ठिकाणी महायुतीच्या नेत्यांनी मिळून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोरील संविधान पुस्तकाची विटंबना ही सुनियोजित कट करून घडून आणलेली आहे असा आमचा थेट आरोप आहे आणि याच्यामध्ये आम्ही नाव सुद्धा जाहीर करतोय देवेंद्र फडणवीस यांना खुश करून मंत्रीपद पादरात पाडण्यासाठी इथल्या महिला आमदार मेघनाताई बोर्डीकर असतील महायुतीचे पडलेले आनंद भरोसे असतील या दोघांची चौकशी झाली पाहिजे कारण प्रशासन कुठंच आरोपीला माते फिरू म्हणत नाही तर फक्त मेघनाताई बोर्डीकर याच त्याला माते फिरू का म्हणतात हा प्रश्न मी त्यांना विचारतोय त्यांनी येड्यांचं सर्टिफिकेट वाटायचं दवाखाना खोललाय का असं सुद्धा प्रश्न मी या माध्यमातून मेघनाताई बोर्डीकरांना विचारतोय हे दुर्दैव आहे की आज आमच्या समाजावरती कोंबिंग करून हल्ला केलाय अल्पवयीन तरुणांवरती हल्ला केलाय भीमनगर भागामध्ये भयभीत परिस्थिती आहे आणि या ठिकाणी त्यांना आतंकवादी नक्षलवाद्याच्या दृष्टीने बघितलं जातंय त्यांना घराच्या बाहेर निघू दिलं जात नाही वाटेल तेव्हा जाऊन त्यांना अटक केलं जात आहे त्याच्यामुळे त्यांच्यावरती या ठिकाणी या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी मी या ठिकाणी आलोय परिस्थिती बिकट मी जिल्हा अधिकाऱ्यांना सांगितलंय की क्या आपण कॅबिन मध्ये बसून सर्व पक्षीय बैठक घेऊ नये तर या वस्त्यांमध्ये आमच्या समाजावर जो हल्ला झालाय त्याच्या जखमा टिपाव्यात फोटो काढावेत अहवाल बनवावेत मानवी हक्का अधिकार आयोग असेल राष्ट्रीय अनुसूचित जाती जमाती आयोग असेल रुपालीताई चाकणकर या अध्यक्ष आहेत महिला आयोगाच्या सोळा वर्षाच्या आमच्या मुलीला लाठी चार्ज मध्ये भयानक मारहाण झाली त्यांनी सुद्धा या भीमनगरला भेट दिली पाहिजे ही सुद्धा आमची भूमिका आहे भूमिका घेतली ती सुद्धा राजकीय भूमिका आहे व्यापाऱ्यांच्या अनेक मुद्द्यांसाठी आंबेडकरवादी रस्त्यावर उतरत आलेला आहे आज सामाजिक सलोख्याची स्थिती निर्माण होत असताना व्यापारी महासंघाच्या उडाऱ्यांनी बंडाचं निशान पुकारून त्यांनी हे दंगल कायम राहावे अशी भूमिका घेतलेली त्याच्यामुळे मी जिल्हाधिकाऱ्यांना मागणी केली की व्यापाऱ्यांची दादागिरी खपून घेऊ नका जर का ते धमकी देत असतील सामाजिक सलोखा राखण्यामध्ये सहकार्य करत नसतील तर त्यांचं शॉपॅक लायसन्स सुद्धा रद्द झालं पाहिजे आणि ग्रामीण भागामध्ये दलितांवर अत्याचार झाल्यावर सामाजिक बहिष्कार टाकला जातो त्याच धर्तीवरती परभणीमध्ये व्यापाऱ्यांनी शहरी व्यावसायिक बहिष्कार टाकलाय का हा प्रश्न सुद्धा मी या माध्यमातून विचारून त्याची चौकशी झाली पाहिजे असा सुद्धा आरोप मी करतोय ज्या लोकांनी ही केलं दगडफेक केली हे सगळं केलं मात्र काही जे, जे लोक जे होते प्रशासनाला सहकार्य करणारे होते त्यांच्यावरही गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत नाही नाही याच्यामध्ये सर्वजण इथले महाविकास आघाडी असो कि महायुती असो दोघांनीही ज्यांनी निवडणुकीत त्यांचं काम केलं नाही त्या पुढाऱ्यांना टार्गेट केलेलं आहे हे राजकीय टार्गेट आहे निवडणूक झाल्या झाल्या हे टार्गेट करण्यात आलंय कारण की हे पुढारी त्यांच्या सोबत नव्हते कार्यकर्ते त्यांच्या सोबत नव्हते त्याचा हा वाचपाय आंबेडकरी समूह नवी राजकीय भूमिका घेतोय म्हणून त्यांना टार्गेट केल्याचं चित्र दिसतंय दुर्दैव आहे की संविधानाच्या वाचवण्यासाठी आम्ही बंडू जाधव यांना या ठिकाणी खासदार केलं पण दुर्दैवाने आज ते त्या व्यापाऱ्याच्या बाजूने भूमिका घेत आहेत आमदार सुद्धा व्यापाऱ्याच्या बाजूने भूमिका घेत आहेत पण ही चौकशी करत नाहीत की आंबेडकरी समूहाने ते फोडलंय का आमच्या राज्यामध्ये दगड मारण्याची ट्रेनिंग गडावरती नेऊन कोण देत शेलू आणि जिंतूर भागामध्ये ते केडर किती वाढलेलं आहे आमच्या आंदोलनात हे लोक घुसून जर त्यांनी तोडफोड केली असेल तर याला जबाबदार तेच येत याची सखोल चौकशी झाली पाहिजे भीमसैनिक असं कृत्य करणार नाहीत त्या ठिकाणी त्या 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 कुणीतरी घुसखोरी केलेली असा सुद्धा थेट याच्यामध्ये आरोप आहे लोकप्रतिनिधींनी त्यांचा राजकीय वाचपा या आंदोलनाच्या माध्यमातून काढू नये आणि ज्याचा द्वेष नाहीये त्याच्यामध्ये त्याला टार्गेट करू नये ही कोंबिंग जी आहे माझा मोठा आरोप आहे की मेघनाताई बोर्डीकर परभणी बंद झाल्यानंतर दुपारपर्यंत हे आंदोलन व्यवस्थित राहिलं दुपारच्या नंतर पाच दुपार दुपार वाजता या आमदार जिल्हाधिकारी आणि एस भेट ला भेटल्या आणि त्याच्यानंतर कोंबिंग सुरू झालं आमचा थेट आरोप आहे की मेघनाताई बोर्डीकर यांनी ही कोंबिंग केली का असं सुद्धा आम्हाला संशय निर्माण झाला